मतदारसंघामध्ये पैसे वाटप, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मतदारांना निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करावं यासाठी प्रलोभन दिलं जातं. केदार दिघेंसह कार्यकर्त्यांविरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे, कारण कोपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांनी दारू वाटली, पैसे वाटले असा आरोप करण्यात आलेला आहे. मतदारसंघामध्ये दारू आणि पैसे वाटपाचा आरोप करण्यात आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आज रोजी मध्यरात्री 2 ते 3 वाजेच्या दरम्यान कोपरी पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाल्यानुसार अष्टविनायक चौक कोपरी या ठिकाणी जाऊन पोलिसांनी खात्री केली. त्या ठिकाणी उमेदवार हे मतदारांना पैसे आणि दारूचं वाटप करत आहेत अशी तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने निवडणूक विभागाचे फ्लाईंग स्क्वॉड भरारी पथक यांना पाचारण करून त्या अनुषंगानं खात्री केली.
केदार दिघे यांच्यासह कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या आणि काही पैसे आढळून आले, त्यामुळे मतदारसंघामध्ये दारू वाटप करण्यात आली आणि पैसे वाटण्यात आले असा आरोपही करण्यात आलेला आहे आणि आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काय नेमकी कारवाई केली जाते हे पाहावं लागणार आहे. कोपरी पाचपाखाडी हा मतदारसंघ आहे केदार दिघे यांचा. ठाकरे गटाचे ते उमेदवार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आव्हान देत आहेत आणि आता या मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून दारू पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. वेगवेगळ्या मतदान केंद्रातून मतदानातल्या वेगवेगळ्या अपडेट्स येत आहेत. 1 वाजेपर्यंत किती मतदान झालं, कारण मतदानाची टक्केवारी ही फार महत्त्वाची असते. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी या संदर्भातले ताजे अपडेट्स देत आहेत. महेंद्र, आपण मतदार केंद्राबाहेर उभे आहात, कशा प्रकारचा उत्साह पाहायला मिळतोय?
श्रेष्ठ मतदारांचा उत्साह पाहायला मिळतोय. आपण पाहिलं असेल की आत्तापर्यंत 9 मतदार आहेत, जे 9 तरुण आहेत ज्यांचे 18 वर्ष पूर्ण, त्यांची एक मोठी संख्या दिसून आली. त्याचबरोबर वृद्ध त्यांचीही संख्या मोठ्या प्रमाणात होली आणि अजूनही जे ते दुपारी आता 3 वाजता आहेत तरीही काही लोक या ठिकाणी रांगेत उभे राहतात. मी आता ओशिवरा या ठिकाणी आहे. बऱ्याच प्रमाणात इथे सेलिब्रिटीही मतदान करायला येतात, त्यांची संख्या थोडीशी दिसून आली. पण मतदान आतापर्यंत ते मुंबई उपनगर शहरात ते 33.43% झालं आहे. तर अंधेरी या उपनगर मध्ये सर्वात जास्त मतदान हे दहिसर इथे 35.31% झाले, तर सर्वात कमी मतदान हे मलाड येथे झाल्याचं दिसून आलं आहे. तरी पण अजून मतदानाला 3 तास उरले आहेत, आता 3 वाजले आहेत. लोकांचा उत्साह आहे, अजून लोक घराबाहेर पडतील आणि जास्तीत जास्त मतदान करतील. लोकशाहीचा हा उत्सव आहे, या उत्सवात सहभागी होतील.
महेंद्र, आपण असं सांगितलं की मालाड या केंद्रामध्ये कमी मतदान झाल्याचं समजतंय, काय तिथली कारणं असावी, काय मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रशासन अपयशी ठरतंय, का बरं मतदानाचा टक्का कमी दिसतोय?
आणि जे आहेत त्यांचं पूर्ण पाहायला गेलं तर मतदानासाठी जागरूक करण्यासाठी शासनातर्फे तर प्रयत्न करण्यात आले होते. प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियातून असतील किंवा जे अभिनेते, सेलिब्रिटी यांच्यामार्फतही ही जनजागृती करण्यात येते. मात्र काही लोक अशी असतात जी ज्या दिवशी मतदान सुट्टी असते तरी पण ती लोकं घराबाहेर पडत नाहीत, त्या दिवशी सुट्टी करायला जातात. पण आता हे नेमकं कारण असं समजू शकत नाही की आतापर्यंत, कारण आता 3 वाजले आहेत, अजून 3 तास शिल्लक आहेत, त्यामुळे या 3 तासामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात मतदान होईल किंवा याच्या पुढे अजून काय पुढची परिस्थिती असेल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी सर्वात कमी मतदान हे मतदान मालाडमध्ये झाल्याचं दिसून आलंय.
जी जी, येत्या काळामध्ये मतदानाची टक्केवारी वाढेल का हे पाहावं लागणार आहे. तुर्तास महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या अपडेटसाठी.